गेल्या दोनशे वर्षात जे कोणालाच जमलं नाही ते एकोणीस वर्षांच्या Devavrat Rekhe या Gen-Z मुलाने करून दाखवलंय. त्याने जो इतिहास घडवलाय त्यामुळे त्याच्या नावाची चर्चा आज संपूर्ण देशभरात होतीये. पण हा Devavrat Rekhe नक्की कोण आणि त्याने केलेलं दंडकर्म पारायण म्हणजे नक्की काय, असा प्रश्न सर्वांनाच पडला असेल. उत्तर प्रदेशातील काशी नगरी ही संस्कृत वेद आणि शास्त्रांच्या अध्ययनासाठी मोठे केंद्र आणि याच काशीमध्ये Devavrat Rekhe यांनी ही मोठी कामगिरी करून दाखवली आहे. Devavrat Rekhe हा वाराणसीतील सांग वेद विद्यापीठाचा विद्यार्थी. वयाच्या पाचव्या वर्षापासूनच त्याने वेदमंत्र म्हणायला सुरुवात केली आणि आज एकोणीसाव्या वर्षी त्याने दंडकर्म पारायण पूर्ण केले. गेल्या दोनशे वर्षात जे कोणालाच जमलं नाही ते दंडकर्म पारायण म्हणजे नक्की काय? तर दंडकर्म पारायण हे वेद पारायणातील सर्वात कठीण प्रकार आहे, ज्यामध्ये मंत्र सरळ, उलटे, पुन्हा उलट सरळ या क्रमाने अगदी अचूकपणे उच्चारावे लागतात. स्वर, लय आणि उच्चार यांची अगदी बारकाईने जुळवाजुळव करावी लागते, ज्यामध्ये पंचवीस लाख पद आणि दोन हजार मंत्र असतात. या पारायणात तुम्ही केलेली एखादी चूक किंवा एखादा चुकीचा उच्चार तुम्ही केलेल्या पारायणाला व्यर्थ ठरवू शकतो. देवव्रतने हेच पारायण सलग पन्नास दिवस एकशे पासष्ट तास न थांबता पठण करून पूर्ण केले आणि म्हणूनच एकोणीस वर्षांचा Devavrat Rekhe आज वेदमूर्ती बनलाय. वेदमूर्ती ही पदवी त्यांनाच दिली जाते ज्यांना वेदांचा सखोल अभ्यास असतो, सखोल ज्ञान असतं. एवढ्या कमी वयात देवव्रतने केलेले हे कार्य आज जगासाठी आश्चर्याची बाब बनली आहे. या गोष्टीवरून एक बाब तर नक्की लक्षात येते की आपल्या संस्कृतीत, आपल्या सनातन धर्मामध्ये, आपल्या वेदांमध्ये इतकी ताकद आहे की आजची Gen-Z पिढी सुद्धा त्याच्याकडे आकर्षित होत चालली आहे. आणि म्हणूनच आपल्या सनातन धर्माला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणारी ही बाब सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचली पाहिजे. समजलं? जय श्रीराम.